बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. लोणार महाविकास आघाडी उमेदवारी प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना जाहीर झाल्याबद्दल लोणार येथे फटाके फोडून, पेढे भरून लोणार महाविकास आघाडीकडून जल्लोष करण्यात आलाय. प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना शिवसेना उबाठा लोकसभेची उमेदवारी आज सकाळी नऊ वाजता शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांनी जाहीर केल्याबद्दल लोणार बसस्टँड चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून, एकमेकांना पेढे भरून आणि घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, तालुका उपप्रमुख श्रीकांत नागरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विठ्ठलराव नागरे, बाजार समिती संचालक विजय मोरे, तेजराव घायाळ, जीवन घायाळ, सुधन अंबोरे, कैलास अंबोरे, राजू बुधवत, परमेश्वर दहातोंडे, तानाजी मापारी, लुकमान कुरेशी, उमर सय्यद, इक्बाल कुरेशी, दिनेश मापारी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेश मापारी, नगरपालिकेचे गटनेते भूषणभाऊ मापारी, नगराध्यक्ष साहेबराव पाटोळे, नगर उपाध्यक्ष बादशाह खान, शहराध्यक्ष समद शेख, नगरसेवक तौफिक कुरेशी, नितीनजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष इब्राहिम शेख, तालुका अध्यक्ष संदीप मापारी, वाजेद खान यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. City News Buldhana.